आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी गौरी. रॉयल मिडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. मुंबईत अठ्ठावीस वर्षीय महिला डॉक्टरचा डेटिंग ॲपवरून लैंगिक छळ केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. यामधील आरोपीनं महिला डॉक्टरला बळजबरीनं गर्भपात करण्यास भाग पाडले. त्यासोबतच तिचे खाजगी फोटो देखील सोशल मीडियावर अपलोड करण्याची धमकी डेटिंग ॲपवर भेटलेल्या आरोपीनं दिली. त्यामुळे महिला डॉक्टरनं हे सर्व सहन न झाल्यामुळे थेट पोलिसांकडे धाव घेतली. या महिला डॉक्टरनं M I D C police ठाण्यात आरोपी विरोधात तक्रार दाखल केली आहे. सध्या मिळालेल्या माहितीनुसार एम I D C पोलिसात आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला असून त्याचा शोध सुरू आहे. गुन्हा दाखल केलेल्या महिला अठ्ठावीस वर्षांची असून ती मुंबईतील अंधेरी येथील प्रसिद्ध रुग्णालयात कार्यरत आहे. ती मूळची कोकणातील आहे, मात्र शिक्षण आणि नोकरीसाठी ती मुंबईत आली होती. ती मुंबईत एकटी राहत होती. त्यामुळे तिने दोन हजार तेवीसमध्ये मैत्री करण्यासाठी हिंगे नावाच्या डेटिंग ॲपवर आपले नाव नोंदवले. त्यानंतर अशातच तिची ओळख मुंबईतील एका मुलाशी झाली. हा मुलगा सत्तावीस वर्षांचा होता. तो मुंबईतील डोंगरी भागात राहतो. त्याचं नाव खालिद खानियारी असून तो काश्मीरी शॉल विक्रीचा व्यवसाय करतो. दरम्यान याच डेटिंग ॲपवर दोघांची मैत्री झाली. अनेक दिवस एकमेकांशी बोलल्यानंतर बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी आरोपी खालिद खानियारीनं तिला भेटण्यासाठी नवी मुंबईतील घरी आला. त्यावेळी दोघांनी देखील परस्पर संमतीनं शरीर संबंध प्रस्थापित केले. यानंतर ते अनेकदा एकमेकांना भेटत राहिले. दोघांमध्ये नेहमीप्रमाणे शरीर संबंध प्रस्थापित होत होते. नेहमी भेटत असल्यामुळे आरोपीने तिचे काही खाजगी फोटो काढून ठेवले. काही दिवसानंतर महिला डॉक्टरला आपण गर्भवती असल्याचं समजलं. मात्र ही गोष्ट महिलेनं खालिदला सांगितल्यानंतर खालिदनं बळजबरीनं महिला डॉक्टरला गर्भपाताच्या गोळ्या दिल्या आणि तिला गर्भपात करण्यास भाग पाडले. गर्भपात आणि गोळ्यांमुळे तिची तब्येत बिघडली. त्यानंतर आरोपी या महिलेला भेटणं टाळू लागला. काही दिवसानंतर महिला त्याच्या घरी गेली असता त्याचा साखरपुडा झाल्याचं तिला समजलं. त्यानंतर महिला डॉक्टरनं खालिदला जाब विचारला. त्यावर खालिद म्हणाला की मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही आणि मी तुला कधीच लग्नाचं आश्वासन दिलं नाही, त्यामुळे काही केल्यास दोघांची काढलेले खाजगी फोटो व्हायरल करण्याची धमकी दिली. त्यानंतर हा राग सहन न झाल्यामुळे महिलेनं पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. आरोपीवर कलम तीनशे एक्कावन्न दोन आणि एकोणनव्वद अन्वये गुन्हा दाखल केला आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.